हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. आणि आम्ही आलो आहे आरूच्या स्कूलमध्ये. <clears throat> आरूची स्कूल बघा, आरूला सोडायला आलेला आहे आम्ही दोघंही. बघा बघा.
काय आलो मी बघ.
हम्म. खाते तू? नाही खात? हं? डुगू काय करते? डुगू नाश्ता करते का डुगू तू? अरे रे रे, चहा सांडला डुगूचा, चहा सांडला. चाय पराठा सांडला, चाय पराठा हे नाही आवडतच नाही ना मुलांना. सकाळी सकाळी भूक लागली मला. आरूच्या टिफिनमधला पराठा खातो म्हटलं थोडासा. एक एक्स्ट्राचा झाला होता ना पराठा. हम्म. हम्म. काय? हम्म? असं असं देऊ. हम्म. घे ना तो. <clears throat> तू नाही करत का नाश्ता? भूक नाही लागली तुला? हम्म. हम्म, हम्म, हम्म. आज थोडी ऊन निघालेली आहे बाहेर, तर आज कपड्यांची बरसात आहे. ऊन निघाली की कपड्याची बरसात. आता कंटिन्यू आठ दिवसापासून कंटिन्यू पाणी आणि खूप जास्त पाऊस सगळीचकडे पडला म्हणा हा पाऊस. सगळीकडे खूप जास्त जास्त प्रमाणात पाऊस होता. डुग्गूची मोठी कुरकुरी कुरकुरी राहते सकाळी उठलं का, किरकिर किरकिर करत राहते नुसतं. असे नाही करायचे ना डुगरी बाबा, माझी शोनी बाबा आहे ना तू. तू जाते का दादासोबत स्कूल? स्कूल जाते दादासोबत? हां जा जा. तू जाते का स्कूल सांग मला. हम्म? जाते का? सोडू का तुला पण? हां तुला पण सोडू स्कूल? जाते? जाते का ग माझी मैना, जाते का ग माझी मैना, सोनी सोनी मैना, खूप रडते ग माझी मैना.
बघ बरं, बघ बरं. हाय फ्रेंड्स म्हण. अशा रडते का तुमचे बाबू? आमचे बाबू खूप रडते. ओ दे ना मले. कुठून आणलं हे असं? दे ना मले. हां <laughs> कसं बोलते रे डोकं? दे ना मले. पूर्ण असं मागच्या रूममध्ये पूर्ण असं ओल आलेला आहे. इतका पाऊस झालेला आहे, खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला आहे. तुम्हाला दाखवते मी, थांबा दोन मिनिट, दोन मिनिट थांबा रे डुगू. समोरच्या रूममध्ये पण खूप जास्त प्रमाणात ओल आली आहे. हे बघा, खूप जास्त प्रमाणात ओल आली आहे आणि इथून असं पूर्ण ओलही ओल आहे. पहिल्यांदा इतकी ओल आली आहे घरामध्ये आणि आतमध्ये तर खूपच जास्त आली आहे. आतमधल्या रूममध्ये, किचनमध्ये खूप जास्त प्रमाणात ओल आली. त्यावेळेस इतका पाऊस पडला की इतकं, आणि जिथं ओल नव्हती येत तिथे पण ओल आली आहे. कंटिन्यू कं कंटिन्यू चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात अशी दिवाळीला ओल आली आहे. <clears throat> मागच्या वर्षी इतकी ओल नव्हती, एक एक दोन ठिकाणी होती पण इतकी जास्त प्रमाणात नव्हती. खूप पाऊस पडला यावेळेस, खूप खूप पाऊस पडला. आणि आजचं वातावरण थोडंसं छान आहे. I mean आज पाऊस नाही वाटत आहे, थोडी ऊन तापलेली आहे बघा, थोडी ऊन तापलेली आहे. आणि आमचे कपडे पण वाळत आहे. आज बेडशीटा वगैरे टाकलेले आहे धुवायला, तर चला म्हटलं आज थोडीशी ऊन आहे तर धुवून टाकावं. सकाळी सकाळी झाले आणि आरूचं टिफिन वगैरे त्याला स्कूल पाठवलं, स्कूलचं पण झालं त्याचं. दुपारपर्यंत जे काही आहे कपडे आपले वाळून जातात, तर मग दुपारी तर पाण्याची शक्यता तर प्र प्र प्रमाणातच राहते, जास्त प्रमाणातच राहते. आता सकाळचीच वेळ राहते, थोडेफार कपडे आमचे वाळून जाते. हे बघा किती ओल दिसत आहे, खूप जास्त प्रमाणात ओल झाली आहे यावर्षी. चला आजच्या ब्लॉगमध्ये काही खास तर नाहीच आहे, सहज म्हटलं चला तुमच्याशी बोलून घ्यावं आता थोडंसं. आणि आता इतकंच ठेवते मी ब्लॉग, काही खूप मोठा करत नाही ब्लॉग. तर <clears throat> पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थोडासा गळा खरखर करत आहे मला, असं सर्दी वगैरे खूप झाली होती ना लग्नाच्या शे लग्न वगैरे झालं त्याच्यानंतर, माझ्या भावाचं लग्न झालं त्याच्यानंतर खूप जास्त प्रमाणात सर्दी खोकला, आताही गळा थोडासा खरखर खरखर चालू आहे, पण होईल बरा थोडा एक दोन दिवसांनी तर होणारच, कारण की जसं कॅनचं पाणी वगैरे पिण्यामध्ये येते तर थोडं आणखी जास्त गळा प्रॉब्लेम करते, <clears throat> म्हणून ते असं खरखर खरखर होऊन राहिलं आहे.
चला तर मग गाईज, इतकंच ब्लॉग ठेवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा. आणि आमचा डुगू बघा काय करून राहिला. काय करताय डुगू? ए डुगू, चल बाय करून दे. बाय कर डुगू. बाय नाही करत, रुसू नाही तो. चला तर गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड thank you. असे सबस्क्राईब करत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. चला बाय.